मित्रांनो, हरतालिका व्रत हे असे आहे की जे सुवासिनी आणि कुमारिका या दोन्हीही करू शकतात. शक्यतो अनेक स्त्रिया हा उपवास निर्जळी करतात, पण यामुळे अनेकांना आरोग्यविषयक समस्या निर्माण होऊ शकतात. त्यामुळे आपली प्रकृती आणि शारीरिक गरजा ओळखूनच हरतालिकेच्या उपवासाचे पालन तुम्ही करायला पाहिजे. तुम्ही फलाहार करून देखील हरतालिकेचे उपवास करू शकतात. काही बायका, काही स्त्रिया तर पाणीसुद्धा पित नाही, दुसऱ्या दिवशीच पाणी पितात. पण असा उपवास आपल्या क्षमतेनुसारच आपण करायचा आहे. मित्रांनो, यावर्षी हरतालिका व्रत 6 सप्टेंबर रोजी असून दुसऱ्या दिवशी म्हणजेच दिनांक 7ला गणेश चतुर्थीच्या दिवशी हा उपवास सोडला जाणार आहे. या उपवासाचे नियम आणि त्याचे महत्त्व काय आहे हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हिंदू धर्मातील हे एक धार्मिक व्रत असून हे व्रत भविष्य पुराणात हरगौरी संवाद या कथांमध्ये आलेले आहे. हे व्रत संपूर्ण भारतातील हिंदू धर्मीय स्त्रिया करतात, ज्याचा वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या प्रकारे उल्लेख केला जातो. महाराष्ट्रामध्ये या व्रताला हरतालिका तृतीया असे म्हटले जाते, तर इतर काही भागांमध्ये याला हरियाली तीज असे संबोधले जाते. माता पार्वतीने भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी अरण्यात राहून हे व्रत केले होते. माता पार्वतीने व्रतादरम्यान जंगलातील फळं, कंदमुळं खाऊन हा उपवास केला होता. त्यामुळे या दिवशी पार्वतीप्रमाणे सर्व बायका हरतालिकेला फळं खाऊन आणि कंदमुळं खाऊन आपले उपवास करत असतात. तर मित्रांनो, आपण जाणून घेऊया हरतालिकेच्या उपवासाला काय खावे आणि काय खाऊ नये. मित्रांनो, हरतालिकेच्या जोवर पूजा होत नाही तोवर काही खाता येत नाही. अगदी पाणी पिण्यास देखील मनाई आहे. विधिव्रत पूजा झाल्यानंतर तुम्ही फलाहार करू शकतात. या उपवासादरम्यान मीठ, तिखट घातलेले पदार्थ खाणे टाळावे. हा उपवास करताना फक्त फळं किंवा गोड पदार्थांचे सेवन केले जाते आणि हे गोड पदार्थ केवळ उपवासाचेच असले पाहिजे. या दिवशी उपवासाच्या गोड पदार्थांचे सेवन केले जाते, ज्यामध्ये तुम्ही राजगिरा लाडू, साबुदाण्याची खीर, दुधापासून बनलेले गोड पदार्थ, दही इत्यादी तुम्ही ग्रहण करू शकतात. या व्रताच्या दिवशी तुम्ही पपई, सफरचंद, डाळिंब, पेरू किंवा केळी इत्यादी फळांचा सेवन करू शकतात. नारळ पाणी, लिंबू पाणी, हंगामी रस, डाळिंबाचा रस, उपवासात प्यायला जाणाऱ्या इतर द्रवांचे तुम्ही सेवन करू शकतात. बदाम, अक्रोड, पिस्ता, काजू, मनुका यासारखे काही ड्रायफ्रूट तुम्ही खाऊ शकतात. हरतालिकेचा उपवास दुसऱ्या दिवशी गणेश चतुर्थीला गणपतीचा नैवेद्य चढल्यानंतर सोडला जातो, गणपती बसल्यानंतर सोडला जातो. म्हणजे तुमच्या घरी गणपती असतील तर तुम्ही गणपती बसल्यानंतरच हा उपवास सोडायचा आहे. उपवास नेहमी आरोग्यदायी पदार्थांचा सेवन करूनच सोडावा. तळलेले किंवा तेलकट पदार्थ खाल्ल्याने आरोग्याला हानी पोहोचते. यामुळे डोकेदुखी किंवा मळमळ यासारख्या समस्या उद्भवू शकतात. यामुळे शुद्ध सात्विक जेवण करूनच आपण उपवास सोडला गेला पाहिजे. मित्रांनो, उपवासाच्या दिवशी तुमच्या रागावर नियंत्रण ठेवा. जास्तीत जास्त शांत राहण्याचा प्रयत्न करा. आपल्या बोलण्यामुळे कोणाचंही मन दुखणार नाही किंवा आपल्या मुखातून काही वाईट निघणार नाही याची काळजी घ्या. घरात आणि बाहेर सगळ्यांशी प्रेमांशी बोला. घरातील ज्येष्ठांची सेवा करा, त्यांना आनंदी ठेवा. असे केल्याने उपवास आपला यशस्वी होतो. उपवासाचे फळं कोणालाही दुखावल्याने मिळत नाही. कोणाबद्दल द्वेषाची भावना ठेवू नका, वाईट बोलू नका, शिव्या श्राप कोणाला देऊ नका, कोणाबद्दल निंदा करू नका, तर उपवासाचे फळं हजार पटीने जास्त मिळतात. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.